Here Jungle.
बोला.
नमस्कार. म्हसा यात्रेत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना ग्रामपंचायत म्हसातर्फे मी सरपंच म्हणून हार्दिक शुभेच्छा देते. या भाविक भक्तांना ग्रामपंचायतकडून खूप खूप शुभेच्छा.
ताई, मग कशा पद्धतीची व्यवस्था आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलेली आहे?
यात्रेकरूंसाठी सुख सुविधा म्हणून आपण यावर्षी सार्वजनिक ठिकाणी शौचालय लावण्यात आलेली आहेत. यात्रेकरूंना फोटो काढण्यासाठी सेल्फी पॉइंट बसवण्यात आलेला आहे. ग्रामस्थांची व यात्रेकरूंची आरोग्याची काळजी म्हणून गावामध्ये आपण साफसफाई, फवारणी करण्यात आलेली आहे. मेडिक्लोर, डस्ट पावडर, टिसेल यांचा साठा करण्यात आलेला आहे. CCTV लावण्यात आलेले आहेत. बायपास रस्त्यांचे धुळीकरण कमी कमी होण्यासाठी आपण पाण्याचे टँकर ठेवलेले आहेत ग्रामपंचायततर्फे.
येणार.